त्रिकोणी गार्डन पोलीस चौकीजवळ कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात. त्रिकोणी गार्डन पोलीस चौकी काठेगल्ली येथे कार चालकाचे नियंत्रण सुटून परिसरातील बारावी विज्ञान शाखेत शिकणारी सतरा वर्षीय रितिका प्रवीण पंडित सायकलीवर क्लासला जाणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थिनीला कार एम एच पंधरा ए बी झिरो आठ बेचाळीस या कारची धडक लागल्याने ती जबर जखमी झाली. तिला तात्काळ जवळील सिटी केअर हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. तिच्या पाठीला जबर मार लागल्याने तिच्यावर उपचार सुरू आहेत. तसेच प्रत्यक्षदर्शनी असलेल्या नागरिकांनी कारवर पोलीस प्रशासनाचा लोगो असल्याने ती गाडी पोलीस खात्यातील कर्मचाऱ्याची आहे असा अंदाज वर्तवला जात आहे. कारमध्ये पंचावन्न ते साठ वर्षाचा वयोवृद्ध गाडी चालक असून चालकाशेजारी महिला देखील बसलेली होती. घटनेचा अधिक तपास भद्रकाली पोलीस स्टेशन अंतर्गत त्रिकोणी गार्डन पोलीस चौकी काठे गल्ली येथे सुरू आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी प्रतिनिधी आशा मोरे कडक, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
बाकी हे बघू शकताय तुम्ही, हे काय झालंय.
दादा, तू इकडेच बघून बोल, तिकडे बघूच नको.
आता मला बोलतात ते येते ते.
थांब. ठीक आहे, नाही तुम्ही सेंटरला येता, आपण तुमच्याकडे. ओके. काय तुझं नाव आणि काय बघितलं?
बोलो. माझं नाव कृष्णा आहे, कृष्णा जाधव. आम्ही इथं माझा शॉप आहे. मी जस्ट इथंच होतो. समोरून एका लहान पोरीला उडवलं त्यांनी. गाडी तिकडून आली, लहान पोरीला उडवलं. त्याच्या पुढे दोन टू व्हीलर वाले पण होते, ते पण होते, ते वाचले. तिथून त्यांना आदळून ते इकडून त्या ऍक्सिम वाल्याच्या दुकानाच्या भिंत तोडून ते डायरेक्ट इथं मध्ये घुसले. तर इथून जस्ट आता माझे पोरं इथं काम वगैरे जे काय असेल ते करत होते. त्याच्यातला फक्त एक जस्ट मध्ये गेला आणि तेवढा ती गाडी आहे. आता त्याला काय झालं असतं तर?
कोणा लागलं, कोणा कोणाला?
लागला. आता आमचे पोरं म्हणताय आम्ही मध्ये पळून गेलो तर ते प- धावपळीमध्ये त्यांना थोडाफार लागलंय. बाकी नुकसान बघू शकता तुम्ही सगळं.
यहाँ से गाड़ी जैसे यहाँ से आई, यहाँ ठोका और यहाँ।